नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
दुकानाला जागा दिली त्या तिथवर पार आमचंच हे हे हितवर पार यावरती गटऱ्या पोतवर या गटऱ्यापासून पार दुसऱ्या तिसऱ्या गटऱ्यापर्यंत खालीपर्यंत आमचंच आहे पार.
नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात AADESH JANATECHA. आपण अशा पद्धतीने जे मेने कुटुंब आहे त्या जमिनीचे मालक यांना भेटलेलो आहोत. आता आजी नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव सांगा.
लक्ष्मी देवराम मेने.
लक्ष्मी देवराम हे गावाचं नाव सांगा.
मेने. तेलबैल.
याला तालुका कुठला पडतो?
मुळशी.
आणि जिल्हा?
पुणे.
पुणे. तर ह्या गावामध्ये तुम्ही किती वर्षापासून राहता?
आता तसं म्हणलं तर आम्ही 10 वर्षाच्या असल्यापासून मी इथं राहते.
आणि जी जमीन तुमची होती ही किती वर्षापासून कसताय?
हां, 45 वर्षे. 45 वर्षे कसते आणि ही बाहेरच्या बाहेर त्या लोकांनी विकली. मला काही कल्पना नाही, मला आजपर्यंत काही समजलं नाही, मला काही बोलावणं आलं नाही, मला काही नोटीस आलं नाही, काहीसुद्धा सूचना नाही.
जमिनीचा व्यवहार किती वर्षापूर्वी झाला आहे?
आता वर्ष होऊन गेलं. त्या दिवशी पेरायला गेले त्या दिवशी मला त्यांनी त्या शेटलोकांनी सांगितलं का इथं उभं राहायचं नाही, पेरायचं नाही. ते मी न ऐकता झाले तर त्यांनी एवढ्या मोठ्या दगडी उचलल्या, मला शिव्या गाळ्या केल्या,
तुम्हाला काय मारहाणीचा प्रयत्न केला होता का?
मार आणण्याचा प्रयत्न केला, दगडी उचलल्या मायावर आणि धावून आला मला मारायला शिवी देऊन शनी.
तुम्हाला मारहाणी करण्याचा प्रयत्न केल्यानंतर तुम्ही काय पोलीस कंप्लेंट वगैरे काय केलीत का?
केली, 3 वेळा पोलीस कंप्लेंट केली, त्यांनी काही दखल घेतली नाही.
कुठल्या पोलीस स्टेशनला गेले आपण?
पौडच्या.
कुठल्या पोलीस अधिकाऱ्याला भेटले होते, त्याचं काय नाव सांगू शकता त्या पोलीस अधिकाऱ्याचं?
ते नाव आपल्याला काही सांगता येणार नाही, पण ते पौडमध्ये गेलो होतो.
कंप्लेंट नोंदवून घेतली तुमची
घेतली.
आणि काही त्याच्यावर कारवाई केली का?
नाही, काय कारवाई केली त्यांनी.
काय काय म्हणले काय ते?
म्हणलेच नाही. परत येऊ जाऊ काय, आम्ही 8 दिवस वाट पाहिली, आम्ही तिथवर येतो, आम्ही बोलवतो, आम्ही त्यांना आणतो, असं काय सांगून सवरून तरी पण ते इथवरपर्यंत आलं नाही ना. आम्हाला त्यांना काही विचारलं नाही. तिथल्या तिथं त्यांनी ती केस दाबून टाकली. आम्हाला काय वस्तू पण लागून दिला नाही त्यांनी, काही कल्पना नाही.
जमिनीची खरेदी वर्षा दीड वर्षापूर्वी झाली आणि तुम्हाला कधी कळलं की ज्यावेळेला तुम्ही जमीन पेरायला गेला?
झाली. जमीन पेरायला गेले, भात पेरायला गेले तेव्हा मला तिथं त्या आडवा आला शेट्या.
शेटे म्हणजे कोण?
केमशे, परवीन केमशे.
प्रवीण केमशे.
केमचे, हां.
तो कोण आहे?
तो शेट आहे.
म्हणजे
जमीन मालक, जमीन घेतली ना तो. तो माणूस आहे.
पाहिलं मित्रांनो, आज स्वतःच्या हक्कासाठी जी 40 वर्षापासून जमीन स्वतः कसत होते, तीच जमीन मिळवण्यासाठी आज मेने कुटुंबांना कोर्ट कचेऱ्या करायची वेळ आलेली आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.